पैठण शहरातील एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि यावरून पोलिसांनी तात्काळ मंगल कार्यालयात धाव घेत दोन्हीकडील नातेवाईकांचे समुपदेशन करत हा विवाह सोहळा थांबवला. याबाबत माहिती अशी की रविवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ येथील अम्रपाली बोर्डे यांनी पोलिसांना फोनद्वारे कळवले की पैठण शहरातील पितांबरी मंगल कार्यालय येथे नायगाव तालुका पैठण येथील पालक अल्पवयीन मुलीचा विवाह करत आहे आणि त्यावरून पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या आदेशाने police head constable Narendra Andhare, police head constable Nusrat Shaikh, police निरीक्षक राजेंद्र जिवडे आणि चालक, त्याचबरोबर police head constable Bhausaheb Tambe यांनी पितांबरी मंगल कार्यालयात धाव घेतली. तेथे जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी श्रावण त्रिंबक घोडेराव राहणार नायगाव हे आढळून आले. पोलिसांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह हा शुभम अण्णासाहेब पवार राहणार नायगाव याच्यासोबत होत असल्याचं सांगितलं आणि यावेळी पोलिसांनी त्यांना संबंधित विवाह हा कायदेशीर नसून बालविवाह प्रतिबंध कायदा दोन हजार सहा प्रमाणे प्रतिबंधित आहे असं सांगितलं आणि त्याचबरोबर विवाह रद्द करण्याचे सांगितले. विवाह सोहळ्यास आलेले मुलीचे वडील, आई, वर मुलगा त्याचे आई वडिलांसह पोलीस स्टेशनला हजर होण्याचे सांगितले. श्रावण त्रिंबक घोडेराव, जनाबाई श्रावण घोडेराव, अण्णासाहेब रघुनाथ पवार, छाया अण्णासाहेब घोडेराव, शुभम अण्णासाहेब पवार राहणार पैठण हे हजर झाले. त्याचबरोबर यावेळी संबंधित ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक एस एन इंगळे, सरपंच किशोर आसाराम काळे, नायगाव पोलीस पाटील आशा किशोर खंडागळे, संतनगर पैठण येथील अंगणवाडी सेविका कालिंदा एकनाथराव भोसले, दीपिका सचिन क्षीरसागर असे सर्व पोलीस स्टेशनला हजर झाले. यावेळी पोलिसांनी दोन्हीकडील नातेवाईकांकडून बंधपत्र लिहून घेतले आणि यावेळी दोन्हीकडील नातेवाईकांचे पोलीस अधिकारी आणि बालविवाह प्रतिबंध अधिकारी यांनी त्यांचे समुपदेशन करून मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी विवाह करू नये याबाबत मार्गदर्शन करून होणारा अल्पवयीन मुलीचा विवाह रोखला. Gautam Bankar, M C N news, Paithan.